नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे तलाठीचे PYQ. <coughs> म्हणजे <coughs> मागील वर्षी तलाठीमध्ये, मागील मला वाटते हे 2019 मध्ये आलेले आहे तलाठीला, आणि तलाठी तेव्हाच आलेली आहे, त्याच्यानंतर तलाठी काही आली नाही. ओके, तर ते क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी घेऊया. थोड्या रोजची आता एक सिरीज टाकायची आहे मला त्याबद्दल. ठीक आहे, तर पहिला क्वेश्चन असा आहे आपल्याला सरासरी काढा म्हणते. सरासरी म्हटलं तर आता सरासरी काढताना काय करायचं? सरासरी म्हटलं <clears throat> की काय असते, पहिले थोडासा फॉर्म्युला लर्न असणं गरजेचं आहे. आता सरासरी, सरासरी बरोबर काय असतं, एकूण संख्यांची बेरीज. ओके, भागेला एकूण संख्या. जसं 88 प्लस 89 प्लस 90 प्लस 64 प्लस 77 प्लस 90 भागेला संख्या किती आहेत ते बघायचं. 1 2 3 4 5 6, हा 6. तर आता यांची बेरीज किती होते बघायचं आपल्याला. आता यांची बेरीज तशी म्हणतो म्हटलं तर 498 बेरीज येते. आता भागेला किती, 6. मग 6 8 48, उरला 1, सैंत्रिक 18, तर 83 हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे उत्तर त्याचं येते. तर सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज भागेला एकूण संख्या एवढं डोक्यात घालायचं. ठीक आहे, चला समोरच्या गणिताकडे वळू आपण. आता असं दिलेलं आहे गणित, पहिले हे रीड करावं लागेल आपल्याला. काय करावं लागेल, हे गणित रीड करावं लागेल. <clears throat> जसं पहा इथं खालीलपैकी खालील प्रकारे अपवादासोबत खालील दर्शवल्याप्रमाणे 0 ते 9 अंक संकेतबद्ध केले आहेत. आता अंक दिले आहे, इकडे संकेत दिलेले आहे. अंक म्हणजे 3 H असे असे दिलेले आहे. त्यानंतर अपवाद 1 आहे, जर संख्या गैरशून्य विषम अंकाने सुरू आणि समाप्त होतं, काय काय म्हटलं आहे, विषम अंकाने सुरू आणि समाप्त, तर पहिल्या आणि शेवटच्या अंकांना वाय आणि हॅश घ्यावा. म्हणजे काय, पहिल्यासाठी म्हणजे वाय घ्यावा, मग हॅश घ्यावा. दुसरं, जर संख्या समसंख्या म्हणजे शून्यासह, समशून्यासह का पण अंकाने सुरू होते, समाप्त सुरू होते किंवा समाप्त होते, तर पहिल्या आणि शेवटच्या अंकांना अनुक्रमे बी आणि वाय असे संकेतबद्ध केले जाते. तर आपल्याला हा जो अंक दिलेला आहे, हा आपल्याला हा बघा, हा काय, हा आपल्याला जो अंक दिलेला ना 38, मी आता इथे या ठिकाणी त्याला लिहितो पद्धतशीर.
ओके, 389167. पण ते ना काय म्हटलेलं आहे, पहिला हा जर गैरशून्य विषम संख्याने, गैरशून्य आता 3 हे विषम संख्या आहे तर तो काय ना झाला पाहिजे, वायनी सुरू आहे. ठीक आहे. मग आता याच्यातला 8 साठी काय आहे, डॉलर आहे. 8 साठी काय आहे, डॉलर आहे. त्यानंतर 9 साठी बघा काय आहे उत्तर, यल आहे, यल आहे. 1 साठी बघा काय आहे तर यस आहे. ओके. त्यानंतर 6 साठी बघा किती तुम्हाला त्या टक्केचं साईन दिलेलं आहे, कायचं, हे बघा हे इथं असं दिलेलं असतं ते. ओके, हे असे साईन दिलेले आहेत, टक्केचं साईन. त्यानंतर शेवटचाही संख्या विषम असेल तर काय घ्या म्हणते, हॅश घ्या म्हणते. काय घ्या म्हणते, हॅश. तर यासाठी आपल्याला कोणतं हे बसते ते पहा. तर ऑप्शन नंबर कोणतं बसून राहिलं, वाय पहा, वाय एस एल एस टक्के आणि हॅश. म्हणजे उत्तर आपलं काय येते, पहिलं येते. या ठिकाणी उत्तर काय येते, पहिलं. म्हणजे हे काही गणित दिसायला मोठं आहे पण एवढं काही अवघड नाही आहे, एवढं लक्षात ठेवलं, एवढं सोपे गणित होतं हे. त्यानंतर जाऊ आपण, ठीक आहे. त्यानंतर गेल्यानंतर आता बघा इथं कसं दिलेलं आहे गणित. एक बस ए स्थानकापासून बी स्थानकाकडे जाते आणि एकूण अंतर ती 6 तासामध्ये पूर्ण करते. तिने 48 किलोमीटर पर आवर म्हणजे पहिले अर्धे अंतर कापले व दुसरे अर्धे अंतर 60 किलोमीटरने कापले, तर एकूण किती अंतर कापलं? अशा वेळेस जर असं मला तर वाटते बाय ऑप्शन गेलेलं बरं होईल. जसं मी एक आता एक ऑप्शन इथं 300 घेतो. आता काय घेतलं म्हणजे आता एकूण अंतर किती आहे, समजा 300 घेतलं आपण, ऑप्शन होऊन गेलो काय पर्यायातून, पर्यायातून आपण या ठिकाणी जात आहे. झालं, 300 अंतर आहे. तर काय म्हटलं आहे ते ना, पहिले 6 तासामध्ये पूर्ण कापले. किती म्हटलं ते ना, पहिले म्हटलं पहिले अर्धे अंतर कापले 6 तासामध्ये. किती, 6 तासामध्ये पूर्ण कापले, बरोबर आहे. 6 तासामध्ये म्हटलं ना, तर पहिले अंतर हे अर्धे म्हटलं ते ना, काय म्हटलं अंतर, म्हणजेच काय झालं, सॉरी 320 भागेला 2 करा तर किती होते, 160. मग आता काय करू आपण, ह्या 160ला या 48 ने भागू, कारण की काय आहे ते किती किलोमीटर चालले एका तासाला, किती चालले ते 48. तर वेग आहे ना त्या गाडीचा. <coughs> तर याला तोडतो म्हटलं तर 8 दोन्ही 16 20 आणि 8 सकम 48. यालाही तोडतो तर 10/3 तास आपलं हे या ठिकाणी एक आलं. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट बघा, हे समजा आपला पहिला एक होतं, तर दुसरी गोष्ट बघू याच्यात. आता काय म्हटलं जाते मग 60 किलोमीटर तर दुसरे अर्धे अंतर, आता दुसरे अर्धे दुसरे, आता दुसरे अर्धे अंतर तेच राहील, अर्धे तर 320च्या भागेला 2 करा तर किती येणार आहे 160. आता ह्या 160ला कितीनं भागायचं, 60 न, ओके, हे 2 तोडतो म्हटलं तर 8/3 हे उत्तर आलं. ओके, आता काय झालं आपलं, एक 8 बाय नाही 10/3 आणि एक आहे 8/3 असं झालं. आता हा काय झाला, बेस सारखा आहे. बेस सारखा झाला म्हणजेच काय झालं मग, 8 आणि 10 18, 18/3 याला तोडतो म्हटलं तर किती आलं, 6 तास. किती आलं, 6 तास, बरोबर आहे, 6 तास. आता मला तुम्ही सांगा 6 तासामध्ये कापलेले अंतर किती आहे मग पहा, इथं काय दिलं होतं की आपल्याला ए स्थानकापासून बी स्थानकावर एकूण अंतर 6 तासामध्ये पूर्ण करते. किती तासामध्ये, 6 तासामध्ये. मग अर्धे 10/3 मध्ये केलं होतं आणि अर्धे 8/3 मध्ये केलं. मग आता काय झालं होतं तर मग पूर्ण 18/3 म्हणजे 6 तास लागले ना, म्हणजे 6 तासात ते काय करतात मग आपण असं लिहू शकतो इथं. ओके, 6 तासात पूर्ण 300, सॉरी मी इथं 300 वर हे केलं, हे पाहिजे होतं आपलं उत्तर, हे आहे आपलं, हे नाही. ओके, 320 किलोमीटर अंतर. ओके, 320 किलोमीटर अंतर जाईल किंवा जातील, कापतील. तर हे इथे या ठिकाणी आपल्याला दिसून येते. ठीक आहे, चला समोरच्या गणिताकडे वळू. आता समोरच्या गणितामध्ये असं म्हटलं आहे, 10 वर्षापूर्वी सुषमाचे वय हे रेश्माच्या वयाच्या अर्धे होते. काय वाटले होते म्हणते, 10 वर्षापूर्वी. तर इथे एक जर असं का, हा, तर वर्तमान वय 4 7 असेल तर त्याच्या वर्तमान वयातील फरक काढा. आता बरोबर आहे. आता काय झालं, सुषमा आणि कोण आहे दुसरं नाव आपल्याला, 10 वर्षापूर्वी सुषमाचे वय हे रमेशच्या. बघा आता आपल्याला काय दिलेलं आहे, समजा सुषमा, सुषमा आणि इकडे काय आहे, सॉरी रमेश. ओके, आता बघा येणं समजा आज त्याचं गुणोत्तर दिलं समजा आपल्याला 4x आणि 7x. मग 10 वर्षापूर्वी काय होईल, 4x minus 10 आणि 7x minus 10, बरोबर, हे होऊन जाईल. आता त्यानं असं म्हटलं होतं 10 वर्षापूर्वी सुषमाचे वय रमेशच्या वयाच्या अर्धे राहील. आता रमेशच्या वयाच्या, सुषमाचे वय रमेशच्या वयाच्या अर्धे राहील, कोणाच्या, रमेशच्या वयाच्या. आता सुषमाचे चे कोणाला लागला तर सुषमाला, मग 2 4x minus 10 बरोबर काय झालं, 7x minus 10 असं आपल्याला इक्वेशन मानता आलं पाहिजे. आता 2 गुणिला 4x म्हटलं तर 8x आणि इथं झालं 20 बरोबर काय झालं 7x minus 10. आता आपल्याला इथं व्हॅल्यू काय करावं लागेल, एक्स ची व्हॅल्यू एका साईडनं आणावं लागेल, बरोबर.
8x minus 7x बरोबर मायनस 10, हा 20 प्लसचा काय मायनसचा 10 प्लस मध्ये येईल, म्हणजे 1x बरोबर उत्तर काय आलं आपलं 10. किती आलं आपलं 1x बरोबर उत्तर 10 आलं, बरोबर. तर त्यातला फरक सांगा आता. त्याचं हे काय होतं, आता सुषमा 4x होती ना, बघा सुषमा काय होतं 4x, म्हणजेच मग 4 गुणिला 10 करांचं किती झाले 40, आणि हे काय होते 7x, तर 7x बरोबर 7 इंटू 10 करांचं किती होते, ओके 7 इंटू 10 करांचं किती झाले 70. मग यातला फरक विचारला, मग 70 मायनस 40 यातील फरक कितीचा येईल 30 वर्ष. फक्त हे लिखाणात चाललं वेळ, नाही तर गणित फार सोपी आहे. 30 वर्ष अशा टाईपचे तलाठ्याला गणित येत असतात. 30 वर्ष किती, तर ऑप्शन नंबर चौथं. हे तुम्हाला आता इथे या ठिकाणी समजलं पाहिजे. चला नेक्स्ट, त्यानंतर पहा शेवटचं गणित आहे याच्यातलं. जॉनचे वय मार्टिनच्या 4 पट जास्त आहे, तर 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज 50 होती. ओके, जॉनचे वय मार्टिनच्या वयाच्या 5 पट, बरोबर आहे. आता बघा तर आता त्यांचे वय काय आहे असं हे गणित आहे या ठिकाणी. बघा आता मार्टिन आणि इकडे काय दिलेलं आहे आपल्याला जॉन, काय मार्टिन आणि <coughs> जॉन. आता आज समजा त्यानं काय म्हटलं, जॉनचे वय मार्टिनच्या पेक्षा 4 पट आहे, मार्टिन एक्स आहे तर जॉन 4x आहे, बरोबर. आता 5 वर्षापूर्वी म्हटलं ते ना, 5 वर्षापूर्वी म्हटलं तर x minus 5 then 4x minus 5. आता समोर काय म्हणते, 5 वर्ष त्यांच्या वयांची बेरीज होतं ना, 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज. आता 5 वर्षापूर्वी वयाची बेरीज, 5 वर्षापूर्वी वयाची ही जी बेरीज होती ती होती 50. किती वर्ष होती, 50 होती. तर मग आपण काय करू, x minus 5 5 वर्षापूर्वी म्हटलं plus 4x minus 5 equals to 50 असं आपल्याला ते गणित इथं करावं लागेल. आता हे इक्वेशन सॉल्व्ह करावं लागेल. आता एक्स एक्सच्या व्हॅल्यू एका साईडनं आणावं लागेल आपल्याला. ओके, तर एक्स एक्सच्या व्हॅल्यू म्हटलं तर 1x आणि 4x म्हणजे झाला आपला 5x, आणि मायनस मायनस प्लस होते आणि मायनसचं साईन कायम ठेवतो. ओके, हां, इक्वल्स टू काय झाला आपला 50, बरोबर, इक्वल्स टू झाला 50. आता आपल्याला काढायचं आहे 5x बरोबर, आता हा 50 प्लस 10 इकडे प्लस मध्ये येईल, समजले ना, हे 10 मायनस होते तर प्लस मध्ये. मग मला तुम्ही सांगा x बरोबर जाऊ द्या, 5x बरोबर किती झाले? 60. तर x बरोबर 60 डिवायडेड बाय 5, तर x equals to किती होते? 12. इक्वल्स टू काय होते? 12 होते. आता 12 होते म्हणजे 12 झाले. किती झाले? 12 झाले. मग आता मार्टिनचं वय किती? मार्टिन बघा, मार्टिनचं वय आहे आपल्याकडे एक्स समजा, काय होते? एक्स होतं. तर मग एक्स म्हणजे हिचं वय किती झालं? 12. ओके, त्यानंतर जॉन, जॉन आपल्याकडे काय होता? 4x. मग 4 म्हटलं तर 4 इंटू किती घेऊ? 12 म्हणजे 48. तर आपल्याला आता 12 आणि 48चं कुठं आहे ते पहा. तर आपल्याला हे ऑप्शन नंबर 2 मध्ये दिसते. ओके, मार्टिन आणि हे. तर अशा प्रकारे हे तलाठ्याचे प्रॉब्लेम्स हेच असतात. ठीक आहे. <clears throat>